नमस्कार, तर आज आपण सदाफुलीसारखे दिसणाऱ्या पायपुसणं घरच्या घरी कसं बनवायचं ते बघणार आहोत. तुम्ही बघू शकता किती सुंदर हे दिसत आहे आणि एका सदाफुलीच्या फुलाप्रमाणे हे दिसत आहे. तर हे मी उलनपासून बनवलंय, पण तुम्ही जुन्या साडी किंवा ओढणीपासून देखील याला बनवू शकता आणि तुम्ही याला ताटावरचं झाकण किंवा टेबल मॅट सारखं पण वापरू शकता. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. पण व्हिडिओ जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल किंवा पायपुसणं आवडला असेल तर लाईक शेअर करायला पण विसरू नका. तर चला व्हिडिओ सुरू करूया. तर इथे सर्वप्रथम मी घेतलेली आहे सहा नंबरची स्टिक आणि डबल गाठ मारून आपण ह्या धाग्याला अशा प्रकारे इथं जोडून घ्यायचं आहे. आता जसे आपण सुरुवातीचे फासे लावतो हे अशा प्रकारे, तसे आपण इथे सुरुवातीचे फासे लावून घेणार आहोत. हे बघा, असे सुरुवातीचे फासे आपल्याला टाकायचे आहे. हे तीस फास्यांचं पायपुसणं मी बनवून दाखवत आहे तुम्हाला. तर सुरुवातीचे आपण तीस फासे इथे टाकणार आहोत. तर तुम्ही जर का मोठं बनवायचं असेल किंवा छोटं बनवायचं असेल, दोन दोन्ही तुम्ही वाढवू शकता आणि दोन्ही कमी करू शकता. तर हे बघा, अशा प्रकारे तीस फास्यांचं इथे आपण टाकून घेणार आहोत. पण नॉर्मली तीस फास्यांचं पायपुसणं आपण घरी वापरायला एक मीडियम साईजचं बनव बनवत असतो, त्यामुळे इथे मी तीस फासे लावलेत. आता ह्या तीस फास्यांना अशा प्रकारे विणत आपण खालच्या दिशेने जायचं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता जसं की आपण पायपुसणे विणतो सेम तशाच प्रकारे आपल्याला इथे अशा पायपुसणं विणायचं आहे. तर हे तीसच्या तीस फासे आपल्याला नाही विणायचे, तर त्यातून दोन फासे आपल्याला बिना विणल्याचेच खालच्या दिशेने सोडून द्यायचे. तर हे बाकीचे जे जेवढे पण फासे आहे तेवढे विणत आपण खालपर्यंत जाणार आहोत आणि खालून दोन फासे प्रत्येक ओळीला, जेव्हा पण आपण वरपासून खालपर्यंत विणत जाऊ तेव्हा प्रत्येक ओळीला आपण खालून दोन फासे बिना विणल्याचे सोडूयात. त्याचं कारण असं, कारण हे गोलाकाराचं पायपुसणं आहे, त्यामुळे आपल्याला खालून काही दोन नॉट या तीन नॉट असे सोडत, दोन फासे किंवा तीन फासे असे करत सोडावे लागतात. तर इथं मी दोन दोन फासे करत सोडणार आहे. तर हे बघा, अशा प्रकारे वरपासून खालपर्यंत आपल्याला पूर्ण संपूर्ण नॉट विणत यायचे आहे. पण खालचे दोन नॉट जे आहे म्हणजेच फासे, ते आपल्याला विणायचे नाहीये, ते देखील मी दाखवते. अशा प्रकारे हे सर्व फासे आपल्याला उतरून घ्यायचे आहे.
आता हे बघा, हे दोन फासे जे आहे शेवटचे हे आपण उतरवणार किंवा विणणार नाहीये. इथूनच धाग्याला असं पलटायचं आहे मागच्या साईडनी आणि खालून वर विणायला सुरुवात करायची आहे. पण खालून वर विणायला सुरुवात करताना मात्र इथे एक हिरव्या कलरचा नवीन धागा आपल्याला इथे जॉईन करायचा आहे. तर हे बघा, अशा प्रकारे डबल गाठ मारलेली आहे मी पण त्या धाग्याची आणि वरपर्यंत आपण याला आता विणत जाणार आहोत. तर हे हिरव्या धाग्यांनी आपण आता बारा फासे उतरवायचे आहे. तर बारा फासे इथे हिरव्या कलरच्या धाग्याने लावून घ्यायचे. अशा प्रकारे तुम्ही काळ्या फाशाला अटकवत वरत्या दिशेने देखील आणू शकता. तर धागा जॉईन करायचा म्हणजेच डबल गाठ मारायची म्हणजे एखाद्या वस्तूला आपण डबल गाठ जशी मारतो तशी मारायची आहे त्या स्टिकला. तिथे मी माझ्या धाग्याला ऑलरेडी होती त्यामुळे मी दाखवली नाही, पण सहज एक धागा जॉईन करायचा आहे. हे बघा, आता इथे बारा फासे आपले लावून झाल्याच्या नंतर आपल्याला परत वरच्या साईडला काळेच फासे ठेवायचे आहे. हे बघा, बारा फासे मी हिरव्या कलरच्या धाग्याने लावून घेतले. तर हे वरचे जेवढे पण काळे आहेत ते पूर्ण काळेच ठेवायचे आहे. हे बघा, आता वरपर्यंत मी विणत आली. आता वरपासून परत आपण खालपर्यंत विणत जाणार आहोत. तर एक लक्षात ठेवायचं, आता यामध्ये जो काही बदल करणार आहे पायपुसण्यामध्ये किंवा डिझाईनमध्ये तो सारा बदल मी मागच्या साईडने करणार आहे. पुढच्या साईडने फक्त ज्या रंगाचा फासा आहे त्याच रंगाच्या धाग्याने आपल्याला विणायचा आहे. तर हे बघा, आता इथे आपण काळ्या कलरचे फासे बघत आहोत, जे काळ्या कलरच्याच धाग्याने आपल्याला विणायचे आहे. आणि जे हिरव्या कलरचे फासे किंवा पुढे चालून गुलाबी कलरचे फासे दिसेल ते आपण त्याच कलरच्या धाग्याने विणणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे आपण धाग्याला मागे टाकायचे काळ्याला आणि हिरव्याला पुढे घ्यायचंय. आणि हे जे हिरवे फासे आहेत ते हिरव्या कलरच्या धाग्याने विणत खाली जायचं आहे. पण परत एकदा खालून परत दोन फासे आपल्याला बिना विणल्याचे सोडायचे आहे. तर हे बघा, वरपासून खालपर्यंत मी विणत येतेय. संपूर्ण हिरवे नॉट ह्या फासे आपल्याला नाही विणायचे, खालचे दोन फासे मात्र बिना विणल्याचे सोडायचे. हे बघा, हिरवे पण मी दोन फासे बिना विणल्याचे सोडली आहे आणि मी मागच्या दिशेने खालून वरपर्यंत विणत जात आहे. आता हे बघा, खालून वर विणत जाताना आपण हे हिरवे फा फासे जेवढे आहेत तेवढे हिरवे फासे जशाला तसे विणून घेऊयात, पण अजून दोन काळ्या कलरची फासे आपण हिरव्यामध्ये ऍड करूया. म्हणजे काय, हे बघा, आता मी तुम्हाला ते देखील दाखवते. बघा, सर्वप्रथम हे सर्व हिरवे फासे मी उतरवले. आता हे दोन काळे जे फासे दिसत आहेत ते हिरव्याच कलरच्या धाग्याने आपल्याला बनवायचे आहे. हे बघा, दिसले?
आता वरचे जे फासे उरलेले आहेत काळे, ते काळ्या कलरच्या धाग्याने विणायचे आहे. म्हणजे मी इथं काय केलंय, दोन हिरवे फासे वाढवलेले आहेत. हे बघा, हे दोन हिरवे फासे मी वाढवले. आता परत काळ्या कलरचे फासे विणायचे आणि हिरव्या कलरचे हिरव्या कलरमध्ये विणत मी खालपर्यंत आहे. परत खालून मी दोन फासे बिना विणल्याचे सोडले. पहा, हे मागच्या लाईनचे आणि हे ह्या लाईनचे दोन फासे मी परत बिना विणल्याचे सोडले. आणि इथून खालून वर जाताना जसा हिरवा कलरचा आपण धागा जॉईन केला होता तसाच आता इथे एक गुलाबी कलरचा धागा जॉईन करणार आहे. हे बघा, सेम आता जेवढे हिरवे फासे दिसत आहे ते पूर्ण गुलाबी करायचे आहे आपल्याला. तर जेवढे पण हिरवे फासे दिसणार तेवढे सारे गुलाबी करायचे आहे. हे बघा अशा प्रकारे. आणि हे हिरवे फासे गुलाबी करून झाल्याच्या नंतर वरचे चार काळे कलरचे फासे देखील आपल्याला गुलाबी कलरचे करायचे आहे. हे बघा, एक, हे दोन, तीन आणि हे चार. हे बघा, चार चार फासे मी परत काळ्या कलरनी काळ्या कलरचे गुलाबी कलरनी विणले आहे. आता वरपर्यंत विणत जायचंय. हे बघा अशा प्रकारे. आता परत वरपासून हे पहा, दोन्ही वाढवले आणि हे ते डायरेक्ट चारनी वाढवले. आता वरपासून काळे फासे काळ्या कलरचे कलरच्या धाग्याने विणायचे, गुलाबी फासे गुलाबी कलरच्या धाग्याने विणायचे आणि दोन फासे परत बिना विणल्याचे सोडायचे. हे दोन दोन फासे प्रत्येक वेळेला प्रत्येक लाईनला आपल्याला सोडायचे आहे. आता तिथूनच मी दोन फासे सोडून धाग्याला पलटून मागच्या दिशेने आली आहे. आणि मागच्या दिशेने लक्षात ठेवा, आता आपल्याला प्रत्येकी एक फासा गुलाबी कलरचा हा वाढवायचा आहे. प्रत्येक लाईनमध्ये आपण एक फासा हा गुलाबी कलरचा वाढवणार आहोत आपण मागच्या दिशेने. तर हे बघा, सर्वच सर्व गुलाबी कलरचे फासे मी लावून घेतले. वरतून हा एक जो काळ्या कलरचा आहे तो एक गुलाबी कलरमध्ये वाढवायचा. म्हणजे प्रत्येक लाईनला आता आपण खालून दोन फासे बिना विणल्याचे सोडणार आहे आणि मागच्या दिशेने एक काळ्या कलरचा फासा आपण गुलाबी कलरमध्ये बदलणार आहे. म्हणजे प्रत्येक लाईनला आपण एक एक फासा वरच्या दिशेने जाणार, विणत जाणार आहोत. तर अशाच प्रकारे आपण जे जे आत्ता दाखवली जी लाईन तशाच प्रकारे अजून काही लाईन मी विणून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर हे बघा, मी अशा प्रकारे हे विणून घेतले. खालून दोन दोन फासे सोडत सोडत मी इथपर्यंत आलेली आहे आणि एक एक फासा वाढवत हे बघा वरच्या दिशेने ही कळी जाताना दिसत आहे. तर हे बघा, हे कुठपर्यंत आपल्याला वाढवत जायचंय, जेव्हा शेवटाला हे चार फासेच उरतील आपल्या काळ्या कलरचे तोपर्यंत आपल्याला एक एक फासा वरच्या दिशेने विणत जायचंय, म्हणजे वाढवत जायचंय आणि खालून दोन दोन फासे सोडत जायचंय. ज्यावेळेस आपल्या स्टिकमध्ये चार फासे शेवटाला काळ्या कलरचे राहतील त्यावेळेस आपल्याला हे विणकाम म्हणजे थांबवायचं आहे. त्याच्यानंतर काय कसं विणायचंय ते मी दाखवतीये. तर हे बघा, त्याच्यानंतर ते चार जे आहे ते जशाला तसे उतरवले, गुलाबी कलरचे गुलाबी कलरमध्ये उतरवले. परत दोन फासे मी बिना विणल्याचे खालून सोडलेले आहे. मागच्या दिशेने मी आलेली आहे. आता मागच्या दिशेने फक्त काय करायचं आहे, आपण एक एक फासा जो वाढवत होतो तो आता आपल्याला वाढवायचा नाहीये. जशाच्या तसे ज्या त्या कलरचे फासे आपल्याला इथे विणायचे आहे. हे बघा, आणि दोन्ही जेव्हा धागे एकत्र येतील त्यावेळेस फक्त असं क्रॉस करायचा, म्हणजे धाग्यावर धागा ठेवायचा आहे फक्त. आणि जशाला तसे परत हे चार फासे आपल्याला उतरून घ्यायचे. असं आपण किती वेळा विणायचंय, तर असं आपण तीन वेळा विणायचं आहे. तर हे बघा, परत आपण चार फासे जशाला तसे विणणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे चार फासे विणून झालं की हा धाग्याला मागे टाकायचा, पिंक गुलाबी धाग्याला पुढे आणायचंय आणि परत आपण वरपासून खालपर्यंत विणत जायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे विणत जायचं. परत खालून दोन फासे बिना विणल्याचे सोडायचे. हे बघा, परत दोन फासे मी बिना विणल्याचे सोडत आहे. परत वर खालपासून वरपर्यंत विणत जात आहे. असंच अजून एकदा करायचंय. म्हणजेच काय होईल, तर संपूर्ण गुलाबी फासे दोन दोन करत आपण आतापर्यंत सोडत येऊ. जे वरचे चार फासे आहेत तेच देखील फक्त राहतील, बाकीचे सारे फासे हे दोन दोन करत आपण खालपासून वरपर्यंत आलेलो आहोत. तर हे बघा, आणि तेच आता जे दोन दोन करत फासे सोडलेले आहेत तेच फासे घेत आपण आता खालच्या दिशेने देखील जाणार आहोत, जे की मी समोर तुम्हाला दाखवते. आता आतापर्यंत आपली ही अर्धी कळी बनवून झालेली आहे. अर्धी कळी कशी विणायची ते मी समोर आता दाखवणार आहे. पण इथपर्यंत आता आपण सर्व गुलाबी फासे सोडलेले आहे आणि आपली अर्धी कळी ही बनवून झालेली आहे. तर वरती तीन लाईन आपण जशाच्या तशा विणल्या आहेत, त्यामध्ये वाढवलेला नाही. हे बघा, अशा प्रकारे दिसतंय तुम्हाला. तर हे देख हे बघा, असं दोन दोन करत मी सारे फासे सोडले आहेत आणि ही अर्धी कळी आपल्याला दिसत आहे. इथपर्यंत मी दोन दोन करत फासे सोडलेले आहे, बघू शकता. आता आपण अर्धी कळी कशी विणायची आहे ते बघणार आहोत. तर चला समोरच्या अर्ध्या कळीला आपण सुरुवात करू. हे बघा, आता आपण कुठपर्यंत फासे दोन दोन करत सोडले इथपर्यंत, तर आता आपण तिथपर्यंतच विणत येणार आहोत. जिथपर्यंत पहिले आपण धाग्याला पलटवलं आहे आता तिथपर्यंत हे विणत यायचं आहे. हे बघा, इथून परत गुलाबी कलरचा धागा जशाल तसा समोर घ्यायचा आहे आणि हे बघा आपण हे दोन फासे विणले गुलाबी कलरचे, इथूनच धाग्याला पलटायचे, मागच्या दिशेने जशाला तसं विणत जायचं आहे. तर आपण काय केलं तर येथे तीन लाईन विणून घेतलेल्या होत्या वरच्या, ज्या की आपण ज्यात वाढवलंही नाही, काहीच नाही केलं, तर त्याच तीन लाईन जशाला तशा आता आपण इथे लावून घेणार आहोत. फक्त काय करणार आहोत, आता इथपर्यंत विणणार आहोत, म्हणजे दोन फासे अजून खाली विणणार आहोत. आता तिकडे काय केलंय आपण, दोन दोन फासे सोडत वर आलोय, आता तेच दोन दोन फासे घेत घेत आपण खाली जाणार आहोत. म्हणजे काय, तर दोनच गुलाबी फासे विणून आपण धाग्याला पलटवलं होतं मागच्या लाईनला. आता ह्या लाईनला आपण काय करणार आहोत, चार गुलाबी फासे घेणार आहोत. हे बघा अशा प्रकारे, आणि इथूनच धाग्याला परत पलटवणार आहोत. म्हणजे काय करतोय आपण, दोन दोन फासे खालच्या दिशेने आता आपण वाढवत जात आहोत. आणि हे असं तीन लाईन जशाला तशा विणून घ्यायच्या आहे आपल्याला. हे बघा अशा प्रकारे तीन लाईन विणून झाल्या की तिकडच्या साईडने आपण एक गुलाबी कलरचा फासा वाढवला होता, त्याच्या विरुद्ध इकडे करायचं, म्हणजे एक एक गुलाबी फासा आता आपण कमी करत जाऊयात. तर अजून एक लाईन मी जशाला तशी विणून घेते, इथपर्यंत विणत येते, तर इथपर्यंत मी विणून घेते. हे बघा मी विणलंय, इथूनच धाग्याला परत पलटवते, परत जशाला तसं वरपर्यंत विणून घेते. हे बघा आता हे तीन लाईन मी विणून घेतलेल्या आहेत. आता काय करायचंय, आपण चौथी लाईन इथं विणत आहोत. तर हे बघा दोन फासे अजून खालीपर्यंत आपल्याला विणायचे आहे. तर हे बघा इथपासून तर आपण दोन फासे अजून खाली इथपर्यंत विणत यायचं आहे आणि मागच्या दिशेने एक फासा गुलाबी कलरचा कमी करायचा. तिकडे आपण वाढवत होतो, इकडच्या साईडने आपण कमी करायचा आहे. तर हे बघा आता हे मागच्या दिशेने सर्व गुलाबी फासे नाही उतरवायचे, शेवटचा एक गुलाबी फासा जो आहे तो काळ्या कलरच्या धाग्याने विणायचा आहे. हे बघा इथे आता हा शेवटचा जो गुलाबी फासा दिसतोय हा वाला, हा आपण काळ्या कलरच्या धाग्याने विणणार आहोत. म्हणजे आता चारच काळ्या कलरची फासे आपल्याकडे होती, पण आता किती बनली आहे, पाच. तर हे प्रत्येक लाईनला आता आपण एक एक करत खालच्या दिशेने येणार आहोत कळीला, म्हणजे एक एक गुलाबी फासा आपण कमी करत येणार आहोत. खाली दोन दोन फासे वाढवत जात आहोत आणि वरतून एक एक फासा देखील कमी करायचा आहे. हे बघा आता इथपर्यंत विणत यायचंय, मागून परत एक फासा कमी करायचा, वर जायचं, परत दोन फासे अजून खाली इथपर्यंत इथपर्यंत, मग असं करत करत इथपर्यंत हे गुलाबी फासे मी दोन दोन करत घेते, ते मागच्या दिशेने एक एक फासा कमी करत जाते.
तर अशाच प्रकारे सर्व गुलाबी फासे मी इथे विणून घेते आणि तुम्हाला दाखवते. हे बघा, मी ही कळी गुलाबी बनवून घेतली आहे. बघा, एक एक फासा इथे कमी केला आणि दोन दोन फासे घेत मी इथपर्यंत विणत आलेली आहे. आता परत हे गुलाबी दोन फासे जे दिसत आहे इथपर्यंत मी विणून घेते. हे बघा, इथपर्यंत मी विणत आहे आणि आता सर्व गुलाबी फासे इथे संपलेले आहे. आता ज्यावेळेस माग खालून वर जाताना गुलाबी फासे संपतील त्यावेळेस आपण इथे काय करणार आहोत, आता परत हिरवे फासे इथे लावणार आहोत. तर किती हिरवे फासे, दहा हिरवे फासे आपल्याला लावायचे आहे इथे. आणि उरलेले वरती जे चार गुलाबी कलरचे फासे राहतील ते वरच्या काळ्या धाग्याने आपण लावणार आहोत. तर प्रत्येकी दहा हे हिरवे फासे आपण विणून घेणार आहोत. हे बघा, दहा मी विणून घेतले आणि हे वरचे जे चार उरले ते आता काळ्या कलरच्या धाग्याने आपण विणायचं आहे. तर शेवटपर्यंत आपण हे काळे फासे आता विणून घेऊयात. हे बघा, इथपर्यंत मी विणून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. हे बघा, अशा प्रकारे हे दिसेल. आता परत आपण दोन फासे अजून खालपर्यंत म्हणजे इथपर्यंत विणत येऊ. ज्या रंगाचा फासा आहे त्या कलरच्या धाग्यानेच विणत यायचं आहे आपण खालच्या दिशेने. तर इथपर्यंत मी विणत येते. हे बघा, आली आहे आणि आता तुम्हाला इथून धाग्याला मी पलटवलं आहे. आता खाली दोन ब्लॅक कलरचे म्हणजे दोन काळ्या कलरचे आणि दोन हिरव्या कलरचे फासेच देखील सुटलेले तुम्हाला दिसत असेल. आता खालून वर जाताना ह्या हिरव्या कलरचा धागा जो आहे म्हणजे दोन फासे आपल्याला परत हिरव्या कलरचे इथे कमी करायचे आहे या लाईन मध्ये. तर हे बघा, इथले दोन फासे जे हिरवे आहेत शेवटचे, हे बघा हे दोन फासे त्याला आपण काळ्या कलरच्या धाग्याने उतरवायचं आहे, म्हणजेच दोन फासे आपण कमी करणार आहोत. तिकडच्या साईडला आपण दोन फासे वाढवले होते, इकडच्या साईडला तेच दोन फासे आपण कमी केलेले आहे. आता हे बघा, परत वरपासून खालपर्यंत ज्या कलरचा धागा आहे त्या इथपर्यंत दोन फासे अजून म्हणजे पूर्ण हिरवे फासे ते संपलेले आहेत. आणि इथून मी मागे जाताना दिसत आहे. आता इथून आपण काय करायचंय, संपूर्ण जे हिरवे फासे आहेत ते काळ्या कलरने आता विणून घ्यायचे आहे. तर पूर्ण एक लाईन खालून वरपर्यंत आणि वरपासून खालपर्यंत म्हणजेच हे दोन फासे जे सुटलेले दिसत आहे इथपर्यंत आपल्याला आता काळ्या कलरच्या धाग्याने पूर्ण लाईन आपल्याला विणून घ्यायची आहे. तर हे बघा, मी पूर्ण एक लाईन विणून घेतलेली आहे खाली खालपर्यंत आणि हे आपले तीस फासे आहे जे की सुरुवातीला आपल्याकडे होते. आता परत खालपासून वरपर्यंत विणत यायचं आणि परत नव्या कळीला सुरुवात करायची आहे.
तर हे बघा, अशी ही कळी दिसेल. आपण काय केलं, तीस फासे घेतले, त्याच्यानंतर बारा फासे हिरवे लावले, त्यानंतर दोन फासे हिरव्यांचे वाढवले, त्याच्यानंतर गुलाबी कलरचा धागा जॉईन केला, खालून दोन दोन फासे सोडत गेलो, एक एक फासा वाढत गेलो आणि इथे तीन तीन जे लाईन आहेत ते जशाला तशा ठेवलेल्या आहेत. वरती चार फासे राहीपर्यंत आपण याला एक एक करत वाढत गेलो. तिकडच्या साईडनी काय केलं आपण, म्हणजे खालून दोन दोन फासे सोडले होते तेच फासे घेत आपण खालपर्यंत आलो आणि एक एक फासा कमी केला. इकडे जशा दोन लाईन हिरव्याच्या आहे तशाच इकडे देखील दोन लाईन हिरव्याच्या आपण क्रिएट केलेल्या आहे आणि अशी ही कळी आपली बनून तयार झालेली आहे. आता कळीला कळी बनवत बनवत हे असं पायपुसणं तुम्ही बनवू शकता आणि मी इथे तुम्हाला आता याची एंडिंग करून दाखवत आहे, म्हणजेच पायपुसण्याचा शेवट कसा करायचा आहे ते दाखवत आहे. दोन फासे घेतलेत मी आणि एकाच धाग्याने विणले. विणलेला फासा परत समोरच्या स्टिकमध्ये टाकला, परत दोन फासांना एक विणलाय, परत विणलेला समोरच्या स्टिकमध्ये टाकला, परत दोन फासा घेतले त्याला एक बना. अशाच पद्धतीने आपण याची एंडिंग करतो, म्हणजे प्रत्येक पायपुसण्याची एंडिंग अशाच पद्धतीत केली जाते. तर असा हा शेवट होता पायपुसण्यांचा. धाग्याला कट करून गाठ मारून घेतली आहे. आता सुईच्या मदतीने आपण याला इथे शिवून घेणार आहोत. जर सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा.